काय लका, रातभर शूटिंग करून डोळा लागला, झोप लागली, माणसं तिकडे झोपल्या ती आणि कुशाल निवा इकडं मटण तिंबून तुम्हाला सांगतो खाऊन पिऊन भांडी घासाय बसले ते बघितले का?
नाही खावा. हा, खावा.
ए होय ग, चल की शूट लावायचं या.
उठव की भाऊजीला.
हा हो चला की.
काय त्यांचं आहे आता, माझं संपलं.
भाऊजींना उठवा की.
तुमचं झालं का?
त्यांना जेवतात
मनानेच होय ग. काय घ्यायचं आता पुढं काय असेल?
मला काय माहित.
बोलवा यायच्यात तुम्हाला जेवायचं.
होय चला मग, चला लवकर.
पूजा ताई दोघं जावा.
हे लय आंबे झाडं लावली. होय होत आहे पूनम ताय,
भाऊजीचं काय काम नाही.
पूनम ताईने बघितलं बघा असं झाड समजे लाईनीने झाडं लावलेत बाबा. हे बघितलं का? 1 2 3 4 नारळन चकून आंबन फणसन. अ कुत्रा हो हो कुत्रा, हे तर तुमच्याकडे पण कुत्रा आहे की.
हाय हाय.
हा ए बघितलं झाडं नुसतं राऊंडच हाणलाय झाडांचा. नाही हो.
उठा तुम्ही तर. उठा आता, आता उठा.
चला.
नाही त्यांचं ते झालं की
अहो माईक हे काढायचं अजून थोडं होतंय.
कुठनं काढायचं?
शंभूला उठव, कुठलं काढतं घरातलं काढायचं.
हो, चला चल, लय राहिले अजून माहिती आहे का?
उठा, शंभूला आले.
शंभू ही समधी उठल्या, चल तूच. काय करावं ह्या माझ्या बाटुल्याला तर आल्यापासून नुसतं सरपान आणि कागदन चिगळण हेच खेळतंय. लयच मोठं म्हणेन ग्राउंड भेटलं इथं खेळायला गाड्या मला. होय रे बाटुल्या, अय काय करतोय? बघितलं हा काय करायचं? चल की आधी तिकडलं घेऊ की माझं प्रियंकाचं पूजाचं मटण खाय बोलाय आलेत. चला निले दादा पण झोपलेत. ए बोल पूजाला, बोल पूजा झोपल्यात. कुठे पूजा झोपली होती? तू कुठे गेली पूजा? पा कुठे गेली रे?
तिकडं आहे की.
उठली काय?
ते काय त्या घरात झोपली.
होते की इथं? नाही कुठे गेली?
आता होते की इथं.
होते की
गेले वाटतं ताईंकडे तिकडं.
तिकडे गेली बाई. कधी गेली? ए लय घंटवा घंटी करते. इकडे कोण झोपले? चल शंभू, तुझं काळजी पाहिजे तुला, तू उलटी पुढं घालून गँग करायला पाहिजेत उरका लवकर म्हणून. हा काय काय निलेश भाऊ तीन तीन मोबाईल घेऊन झोपले गाडी. चला घ्या लास्टचं सीन आहे काही.
सगळे पारशी दिसते. पारशी तर रात्रीचं.
असू द्या, काय नाही अडचण, असू द्या.
शंभू इथून मागं जा, उठ.
शंभू टोपल्यावर जायचं. ए ती वाजू नको फुगा दुर्ग्या मग. चला जायचं या टोपल्यावर मागं जा.
प्रॉब्लेम नका.
समध्यानी कान देऊन ऐका.
नंतर आहे का?
रात्री बड्डे वगैरे केला, आज शूट चालू इथं आपलं घरी एक भानगडी अनेकचं.
पूजा चल की.
तर बराच वेळ झाला, आता अंधार होत आलाय, आपल्याला इथून निघायचे बारामतीला पण. चहा पाणी हे होत आले. आणि निलेश भाऊने मस्त बोकडाचं मटण आणलं होतं रगेलमध्ये.
आहे का आतमध्ये? आतमध्ये आहे
तुम्हाला सांग समधी जीव घातली, पोटभर जेवलो, जे सोममध्ये झोपलो.
किचन मध्ये आहे का?
उठले ते आता समधी उठले, असं शूटिंग लावलं.
कोण उठलंय आणि कोण झोपलंय?
आता नाही तात्या, 2 तास झालं उठलेलं.
मग त्यावर शूट केलं की जो मटण रेटलं होतं, झोपला होता नव्हता?
कोण झोपलं होतं?
मी तर लय सुस्त.
हे झोपला होता की हे काय,
झोपलेलं त्यांची त्यांची नावं घ्यावं सगळी म्हणना का?
ही पण झोपली होत्या, ती पण झोपली होती, ही झोपली होती, मी पण झोपलो होतो, म्हणून मला माहित नव्हतं तुम्ही जागा आहे म्हणून.
मम्मीच्या नादी नको लागू. हे दूध पिऊन ये, दूध पिऊन ये बाबू.
हे असे.
मम्मीच्या नादी तू लागू नको, मी लागतो म्हणते.
चला ए चला.
चला आता सूर्य खाली चालत चला, शेवटचं सीन आहे. चला कुठवर चहा पिती काय की. आणि पांड्या पाचवा भाग प्रियंका लिहून देणार आहे स्क्रिप्ट, तिच्या मागे लागून घे.
शंभू माझं पोत घे. अयो पाचवा भाग पुढच्या महिन्यात येईन मग.
काय हा प्रियंका, पाचवा भाग.
अय अय अय
मी तास झालं तिला हे करत होती पण
पिली का चहा? पिली.
बाय शंभूराज, थोडं ऐक माझं. काय झालं? कोणी हाणलेलं?
ए पाचवा भाग इकडे की. पांड्या काय म्हणतोय तसं का?
उरका की लवकर, घरी जायचं, पोरं वाढ पाया.
पाचवा भाग लिहायचा तो, पाचवा भाग लिहून द्यायचा तो आणि पूजेने. काय काय हा हा सुचवा काय लिहायचं?
चालतंय चालतंय. तुमचा भाग
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, मी लिहिते.
पाचवा भाग ही करणार आहेत. फायनली शूटिंग संपलेलं आहे मित्रांनो आणि गावाकडे निघालो होतो. तेवढ्या तुम्हाला सांगतो निलेश भाऊ पूनम ताईने अडवलेले, म्हणले की तुमच्याकडनं दादा आम्ही येताना येऊ नका तुम्ही राहा म्हणला तरी आम्ही नाही राहिलो, आलो आणि गाडीचा आमच्या कुत्रा आडव गेला, ॲक्सिडेंट झाला, 20,000 खर्च आला. आणि तुम्ही इथून जायचं म्हणजे 120 किलोमीटर आहे, लहान लेकरं आहे ते, नका तुम्ही जाऊ, तुम्ही मोटरसायकलवर ही चार चाकीत आहेत, तर असं काय रिक्षा घेऊ नका, आजच्या दिवस थांबा, सकाळ सकाळ जावा तुम्ही. आणि इथं तुम्हाला जरी असं दिसलं वातावरण तरी पुढं इथनं एक 20 किलोमीटर चालू आहे, समजा पाऊसच आहे, मोकार हाल होता आणि जाऊन तरी तू झोपणारच आहे. मग म्हणलं चला लेकरा बाळाचा बाप आहे आपण, असं काय रिक्षा नको घ्यायला, काय मरत नाही जीवनात, रिक्षा जास्त लय घ्यायची नाही, सेफ्टी जगायचं आपल्याला. ह्या विचाराने म्हणलं चला उद्या जाऊन एडिटिंग करून परवा दिवशी भाग करायचा होता आपल्याला, टाकायचा होता. पण विषय असा झाला की आता इथं राहिल्यामुळं तुम्हाला सांगतो उद्या 1 वाजता एडिटिंग कधी करणार, संगीत कधी करणार. मग मला वाटतं बहुतेक आपला घर एक भानगडी आणि हा भाग तुम्हाला सांगतो येतोय आपला सोमवारी येईन बहुतेक, असं मला वाटतंय, कारण की उशीर होणार आहे, एका दिवसात संगीत वगैरे होणार नाही. आणि छान वाटलं, छान पाहुणचार केला वगैरे, बर्थडे वगैरे झाला, रात्री झोपलो आणि बोलायला वेळच भेटला नाही, कारण की आलो आलो की तुम्हाला सांगतो लगेच तिकडं फिरलो, आलो की बड्डे ही केला, लगेच शूट लावलं, सकाळ उशिरा उठलो, पहाटेपर्यंत शूट केल्यामुळं लगेच आंघोळ्या वगैरे केलं की पुन्हा शूट लावलं. आता फ्री झालो आहे आम्ही, आता बोलायला वेळ नाही काय ना. मग ते दादा म्हणलं की तुम्ही थांबा समजेच, तर पांडू आणि निलेश दादा चाललेले तर आटपाडीला आंबे आणायला, आणि दुपारी बोकडाचं मटण हे आणलेलं आहे. प्रियंकाचं पण दुखतंय, म्हणलं नकोच, मग चला थोडं आरामच करावं. आता आराम करतोय आणि <clears throat> उद्या सकाळ सकाळ निघतोय आपण गावाकडे. आणि ह्या चौथ्या भागामध्ये आपण खास पूनमताई आणि निलेश दादा घेतला, खूप छान ॲक्टिंग केली. एपिसोड असा धमाल आहे ना, नाईटचं शूट आहे, काय दिवसाचं शूट आहे, असं मस्त या. मी काय घरात गेलो नाही, इकडं बाहेर बसलो रुसून फोटोसाठी. फुल धमाल आहे बघा, बघू शकता तुम्ही. फक्त तुमच्यासाठी या चॅनलवरती टाकायला चालतं. आता हे निघाले तिकडं, बघितलं ना गाडीत शंभू वगैरे आहे ते. निले दादा चाललं बाई,
जाऊ येऊ की जाऊन.
मला गाडीत येतोय चक्करला नाही तर.
चक्कर लिहून काय का चक्कर लिहून म्हणतो.
हा नको, मी काय करतो थोडं आरामच करतो.
नको, येऊ की जाऊन.
या मग तुम्ही जावा, आणि मला फिरलं नव्हतं गाडी.
अरे बाबा, आमची आटपाडी तर बघ.
बरोबर आहे, मला 5 किलोमीटर गेलं तर मला लय बेकार होतं, माझी सवय तशीच.
जरा 2 मिनिटात होत आहे.
बरं चला मग आता काय, या तुम्ही जाऊन, मी झोपतो नाही तर हे करतो, एडिटिंग तर करतो.
बरं बसा मग, येतो जाऊन. बरं बरं, येतो जाऊन.
या जाऊन काय तेव्हा.
बरं बरं, येतो जाऊन.
हा जा.